मी सांगतो तुम्हाला, हाच फडणवीस ओबीसी मधूनच मराठ्याला आरक्षण देईल, हाच फडणवीस देईल.
आम आदमी पार्टी धाराशिवचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे आणि त्यांचे जिल्हा पदाधिकारी आज मुंबई येथे मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी आणि आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
काय वाटतंय आंदोलनाविषयी? गरज किती आहे आंदोलनाची?
100% गरज आहे आंदोलनाची. सरकार जो मराठा समाजावर अन्याय करत आहे त्याला वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे आणि या आंदोलनाकडे साफ दुर्लक्ष करण्याचा जर सरकार प्रयत्न करत असेल तर सरकार एवढं मूर्ख कोणीच नाही.
काय वाटतंय, गर्दी पाहता आंदोलन यशस्वी होईल का किंवा या मागण्या मान्य होतील का?
आंदोलन 100% यशस्वी आहे, विचारायची शंकाच नाही याच्यामध्ये आता.
फडणवीस साहेबांनी काल सांगितलंय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, जरांगे पाटलाची मागणी आहे ओबीसीतूनच घ्यायची.
मी सांगतो तुम्हाला, हाच फडणवीस ओबीसी मधूनच मराठ्याला आरक्षण देईल, हाच फडणवीस देईल.
ते मराठा समाजाला असा बोललं जात आहे की राज्यकर्ते मराठे आहेत, कारखानदार आहेत, शैक्षणिक संस्था आहेत. मराठ्याला
राज्यकर्ते, कारखानदार, जे मुठभर जे सत्तेवरती आहेत त्या मराठ्यांचा हा प्रश्न नाही आहे, त्या मराठ्यांचा हा लढा नाही आहे. हा गरजवंत सर्वसामान्य मराठ्याचा लढा आहे, जो की आर्थिक सामाजिक आरक्षण नसल्यामुळे पिचलेला आहे. त्याला फार गरज आहे या आरक्षणाची. समाजाला त्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर खरोखर या आरक्षणाची गरज आहे.
तुम्ही आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत, तुमची पक्षाची भूमिका काय, वैयक्तिक काय?
पक्षाची भूमिका मराठा समाज वगळून राजकारण करता येऊ शकणारच नाहीये आणि पक्षाचा पाठिंबा असण्याचं नसण्याचं काही कारणच नाहीये. पाठिंबा आहे. वंचित घटकाला न्याय मिळवण्यासाठी सदैव आम आदमी पार्टी त्यांच्या पाठीशी उभं राहते.
ते आम आदमी पार्टीचे किती पदाधिकारी आणि किती लोक आलेत कारण?
100% पदाधिकारी आलेले आहेत.
काय आता पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागणार आहेत, त्यामध्ये आम आदमी पार्टीचा सहभाग कसा असेल?
आम आदमी पूर्ण ताकदीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे महाराष्ट्रभर आणि याची घोषणा अगोदरच केलेली आहे. पक्षश्रेष्ठींनी, आमच्या पक्षाच्या प्रमुखांनी या गोष्टीची अगोदरच घोषणा केलेली आहे.
तर बरेच कार्यकर्ते युवक आलेले आहेत मराठा समाजाचे, महाराष्ट्रातून आले, त्यांच्यासाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा काय संदेश काय?
मराठा समाजातील युवकांना एवढंच सांगणं आहे की जरांगे पाटलासारखं नेतृत्व पुन्हा होणे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकमेव असं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलंय. त्यामुळं तरुणांनी, युवकांनी जरांगे पाटलांसोबत खंबीरपणे ठाम उभं राहणं गरजेचं आहे आज.
ठाम उभा राहिला तरच आरक्षण मिळेल.
100% मिळणार आहे आरक्षण.
तर
एखाद्या वेळेस सरकार पडेल, पण आरक्षण आता रद्द होणार नाही. आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही.
इथपर्यंत आला, तिथपर्यंत यायला काय अडचणी झाल्या का? गर्दी तर भरपूर आहे.
अडचणी खूप आहे. अडचणी कशाला सांगायच्या? अडचणी सांगण्यासाठी आम्ही इथे नाही आलेलो. आरक्षण घेऊन जाणार.
हा विश्वास आहे आरक्षण घेण्याचा.
नक्की, 100%.
सगळ्याचे हात वरती. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद मित्रांनो.
मध्ये गर्दी कमी करा. व्यासपीठावरील सगळे खाली व्हायचंय. व्यासपीठावर जेवढी मंडळी बसली आहेत त्यांनी खाली व्हायचंय. एक मिनिट, आपल्याला विनंती आहे, व्यासपीठावरील मंडळी खाली या.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.